शेतकऱ्यांच्या कांद्यावर तोडगा काढावा, बाकीच्या कांद्यांवर मला काही बोलायचं नाही, छगन भुजबळांनी सुहास कांदेंना डिवचलं. नाशिकमधील नांदगाव विधानसभा मतदारसंघात मंत्री छगन भुजबळ हे तुतारीचा प्रचार करत असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी केलेला आहे. सुहास कांदेंच्या आरोपामुळे राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. आता यावरून मंत्री छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा आमदार सुहास कांदेंना टोला लगावलाय. आमदार सुहास कांदे यांच्या आरोपांची मंत्री छगन भुजबळ यांनी खंडन केले आहे. त्यावर मला काही फारसं बोलायचं नाही. आम्ही आणि आमचे लोक महायुतीच्या डॉक्टर भारती पवार यांचं काम करतोय, त्यांनीही त्यांचं काम करावं, दोघांनी मिळून महायुतीचं काम करावं, असा सल्ला मंत्री छगन भुजबळ यांनी त्यांना येवला दौऱ्यावर असताना सुहास कांदेंना दिला. आमचा आणि आमदार कांदेंचा काही वाद नाही. आमची मागणी एवढीच आहे की शेतकऱ्यांच्या कांद्यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, बाकीच्या कांद्यांवर मला काहीच बोलायचं नाही, अशा शब्दात त्यांनी टोला लगावलेला आहे. मोदींच्या पिंपळगावच्या सभेत मला बोलायची संधी मिळाली तर नक्कीच कांद्याच्या प्रश्नांवर पंतप्रधानांचं लक्ष वेधणार, असंही भुजबळ म्हणाले आहेत.
मला काय माहिती नाही, त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. आम्ही आमचं काम करतो आहोत. ते नांदगावमध्ये असेल, ते येवल्यात असेल, लासलगावमध्ये असेल, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे महायुतीचं जे काही काम आम्हाला करायचं आहे ते आम्ही करतो आहोत. पंकज भाऊसुद्धा दोन तीन दिवस जे आहे तिथं गावोगाव फिरत होते, हे तुम्हाला माहिती आहे. इथेसुद्धा आमचे सगळे कार्यकर्ते आहेत भारतीताईंबरोबर वेगवेगळ्या गावामध्ये, लहान लहान गावामध्ये मीटिंग्स घेत आहेत. गावकऱ्यांच्या छोट्या छोट्या शहरांमध्ये प्रचार फेरीसुद्धा करतात. आम्हाला काम कसं करावं निवडणुकीचं याची आम्हाला चांगली कल्पना आहे, त्याचा अनुभवसुद्धा आमच्या लोकांना आहे. त्याप्रमाणे आम्ही आमचं काम करतो आहे. आता ते काय म्हणतात त्याच्याकडे मी काय जास्त लक्ष द्यायची मला तरी आवश्यकता वाटत नाही. आणि मला असं वाटतं की त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करावं. दोघांनी मिळून जे आहे भारती ताई पवारांचं जे आहे मताधिक्य कसं वाढेल याची आपण काळजी घेऊया.
भुजबळ कांदे हा वाद कधी संपणार?
आमचा काही वादच नाही आहे. आमचा वाद फक्त जे आहे, वाद असं नाही, मागणी आहे की आमचे जे कांदे म्हणजे ऑनियन मार्केटचे कांदे, समजलं ना, लासलगाव मार्केट असेल तर येवला मार्केट, त्या कांद्याला हे नेहमी नेहमी एक्सपोर्ट बंद करतात, कधी चालू करतात, कधी काय. त्याऐवजी जे आहे ना तुम्ही काहीतरी एक हमी भाव आम्हाला ठरवून द्या, काय तेवढे पैसे आमच्या शेतकऱ्यांना कमीत कमी मिळाले पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.